का करम है। ख्वाजा के इश्क में मुझे बतलाओ क्या मिला,
मुझे बतलाओ क्या मिला, मुझे बतलाओ क्या मिला।
ख्वाजा के इश्क में मुझे बतलाओ क्या मिला, मुझे बतलाओ क्या मिला, मुझे बतलाओ क्या मिला। ख्वाजा के इश्क में मुझे बतलाओ क्या मिला, ख्वाजा के इश्क में मुझे बतलाओ क्या मिला। मुर्शिद मिले, रसूल मिले और खुदा मिला। मुर्शिद मिले, रसूल मिले और खुदा मिला। ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है। ये करम ऐसा ही बना रहेगा। क्यों? दामन को मेरे भर दिया, दामन को दामन को दामन को दामन को दामन को मेरे भर दिया खुशी ख्वाजा ने, दामन मेरे भर दिया खुशियों से ख्वाजा ने, दामन को मेरे भर दिया खुशियों से ख्वाजा ने, दामन को मेरे भर दिया खुशियों से ख्वाजा ने, दामन को मेरे भर दिया खुशियों से ख्वाजा ने, दामन को मेरे भर दिया खुशियों से ख्वाजा ने, दामन को मेरे भर दिया खुशियों से ख्वाजा ने, औकात से ज्यादा नवाजा है ख्वाजा ने, औकात से ज्यादा नवाजा है ख्वाजा ने। ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है,
मेरे ख्वाजा का करम है।
लेते ही नाम ख्वाजा का तूफान हट गया,
लेते ही नाम ख्वाजा का तूफान हट गया,
लेते ही नाम ख्वाजा का तूफान हट गया। कश्ती में मेरी आके, कश्ती में मेरी आके, कश्ती में मेरी आके समंदर सिमट गया। ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा,
मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है, मेरे ख्वाजा का करम है, ये तो ख्वाजा का करम है।
ये तो ख्वाजा का करम है मेरे ख्वाजा. शुक्रिया.
हॅलो. भाकरीला धर्म नसतो, भाकरीला धर्म नसतो, पाण्याला जात नसते. भाकरीला धर्म नसतो, पाण्याला जात नसते. आणि धर्माची जिथे मानवता जिवंत असते तिथे धर्माची चर्चा नसते. जिथे मानवता जिवंत असते तिथे धर्माची चर्चा नसते. काहींना वाटतं हिंदू खतरे में है, काहींना वाटतं हिंदू खतरे में है, काहींना वाटतं मुसलमान खतरे में है. धर्माचा चष्मा काढून बघा मित्रांनो, हा भारत देश या राजकारण्यांमुळे खतरे में है. हा भारत देश या राजकारण्यांमुळे खतरे में है. कारण तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. मानवता पेरण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. मानवतेचे विचार, समतेचे विचार आणि समान अधिकार, महिलांनाही तेवढाच अधिकार, पुरुषांनाही तेवढाच अधिकार हे देण्याचं काम माझ्या बाबासाहेबांनी केलं. बाबासाहेबांनी अधिकार दिलेच नसते तर पूर्वी लोक म्हणायची, स्त्री सती नाही गेली तर धर्म बुडेल. बुडाला का मग धर्म? स्त्री सती जर नाही गेली तर धर्म बुडेल, बुडाला का धर्म? नाही ना. हे बाबासाहेबांचे विचार आहेत. कारण आज पूर्वीच्या काळी माय माऊल्या भीतीमध्ये राहायच्या. जर आमच्या त्यांना जर काय झालं तर आम्हाला उभं जाळलं जाईल. जाळताना सुद्धा गाजावाजा करून ढोल ताशांच्या गजरामध्ये त्या स्त्रीला पुढं चालवलं जायचं. चार पाच गावातले पैलवान बांबू घेऊन असायचे आणि एका साईडला तिच्या पतीचं सरण जळायचं आणि दुसऱ्या साईडला त्या स्त्रीला जाळलं जायचं जिवंत. आणि ती जर बाहेर उडी मारेल म्हणून त्या बांबून तिला परत त्या जाळामध्ये लोटलं जायचं. माझ्या अंगावरती सुद्धा काटा येतोय बोलताना. त्या माय माऊल्यांनी किती सहन केलं असेल हो. आज ही देण वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचा एकदा जोरदार टाळ्या देऊया. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
यानंतर आयोजकाच्या विनंतीने काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव या गाण्याने या कार्यक्रमाचा शेवट होणार आहे.
हॅलो. आम्हाला या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून वामनदादा कर्डक, नामदेवजी ढसाळ अशा सर्व ज्यांनी ज्यांची लेखणी कुणालाही भिली नाही आणि लेखणी म्हणजे हे स्वाभिमान, बाबासाहेबांचे विचार पेरण्याचं काम ज्या कवींनी केलं. कारण सत्य लिहिताना आणि बोलताना जर तुम्हाला भीती वाटत असेल, सत्य लिहिताना आणि बोलताना तुम्हाला भीती वाटत असेल तर समजून जा की तुम्ही गुलामीच्या वाटेवरती आहात. तुम्ही समजून जा की गुलामीच्या वाटेवरती आहात. आपण गुलाम आहोत का? मग ऐकूयात अजयजी देहाडे यांच्या तुमच्या माझ्या
या रुस्तम गवई यांना विनंती करतो त्यांनी मंच करायचं.
तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या काळजावरती जे नाव कोरलं गेलेलं आहे आणि तो शौर्य इतिहास आमच्या पूर्वजांचा. आजही आम्ही एक जानेवारीला जातो भीमा कोरेगावला आणि किती जरी जातीवादी आले तरी आम्ही तिथं जाणं सोडणार नाही. म्हणून या शूरवीरांना मानवंदना आपण देऊया आणि एकदा जोरदार टाळ्या, टाळ्या जोरात सगळ्यांच्या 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 बंधूंनो ये बात. आणि अजयजी देहाडे.
एक जानेवारी अठराशे अठराला जो इतिहास घडला आणि त्याच निमित्ताने शौर्य दिन आज आपल्या पातूर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात निर्भय पोहरे मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. आणि आज तुम्ही आम्ही या शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्हा सगळ्यांना शौर्य दिनाच्या पुन्हा एकदा कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि तेच गीत तुमच्या काळजावर जे कोरलंय भीमा कोरेगाव, तेच गीत आपल्यासाठी घेऊन येतोय. दर नर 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 तीस हजार सैन्य पाठवले बाजीरावाने, तीस हजार सैन्य पाठवले बाजीरावाने, दोन हजार पळून गेली सिद्धनाकानी रायनाकाच्या नावाने. तीस हजार सैन्य पाठवले बाजीरावाने, दोन हजार पळून गेली सिद्धनाकानी रायनाकाच्या नावाने. अठ्ठावीस हजार कापले अविनाश, अठ्ठावीस हजार कापले अविनाश त्या पाचशे शूरवीरा. आणि त्या शूरवीरांचे वंशज तुम्ही आम्ही आहोत. म्हणून तुमच्यासाठी म्हणायचं आहे, स्टेजवर जमलेले सर्व आमचे मान्यवर उपस्थित पाहुणे, सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व आमचे आजूबाजूला उभे असलेले सर्व मित्र, तुमच्यासाठी या चार ओळी काय? अरे हम जब चलते, अरे हम जब चलते तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे हम जब चलते, आप सभी के लिए राजेंद्र दादा इकडे या, निर्भय भाऊ जरा माझ्यासोबत चला. हे बघा शेर की चाल कैसी होते, चला दादा. अरे हम जब चलते तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे हम जब ठहरते तो तूफान भी ठहर जाता है. अरे हमें बदलने की कोशिश ना करना हरगिज, हमें बदलने की कोशिश ना करना हरगिज, क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता. आणि तो इतिहास घडला एक जानेवारी अठराशे अठराला. म्हणून शूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी मानवंद मानवंदने मानवंदनेला येते भीमरा. शूरवीरांची ती कहाणी, शूरवीरांची ती कहाणी, कोरेगावी आहे निशाणी, कोरेगावी आहे निशाणी. मानवंदनेला, मानवंदनेला, मानवंदनेला येते भीमराव, मानवंदनेला येते भीमराव. काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. काय नाव कोरलंय? एक मिनिट, एक मिनिट, थांब, एक मिनिट. काय नाव कोरलंय? तुमचा पण आवाज पाहिजे, तुमचा पण पाहिजे. काय नाव कोरलंय? काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव, काळजावर कोरलंय नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या, नाव तुमच्या. अरे भीमा आमचे धैर्य आमचे जगातले भारी, पाचशे वीराने चालवल्या सपासप तलवारी. शौर्य आमचे धैर्य आमचे जगात लय भारी, पाचशे वीराने चालवल्या सपासप तलवारी. कारण त्या तलवारीचा घाव, त्या तलवारीचा घाव, त्या तलवारीचा घाव आहे, घाव आहे, घाव आहे. अरे भीमा.